नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. तुम्हालाही डायबिटीस, मूतखडा, वजन वाढणे, संधिवात यांसारख्या गोष्टींचा त्रास होतो का? तर त्यासाठीच मी आधी घरातच सहज उपलब्ध असलेलं अतिशय स्वस्त आणि सर्वांचे परिचित असा एक पदार्थ आहे, जो कसा बनवायचा आणि त्याचा उपयोग काय हे मी सांगणार आहे. आणि तो पदार्थ म्हणजे हुलगे. याला संस्कृतमध्ये कुलित्थ आणि इंग्लिशमध्ये हॉर्सग्रॅम असे म्हणतात. तर असं हे कुळीथ पचायला अतिशय हलका आहे, परंतु थोडंसं उष्ण आहे, त्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेऊनच ते करावे. तर असं हे कुळीथ पचायला हलका आहे, परंतु प्रोटीन रिच आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये आयर्नची मात्राही अधिक प्रमाणात आहे आणि त्यामुळे ज्यांना रक्ताची कमतरता आहे अशांनी ते नित्यसेवन करावे. दुसरं म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे अशा व्यक्तींनी ते सेवन केले तर रक्तगत शर्कराही कमी होते, कारण की कुळिथाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी आहे. तर हे सेवन करण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने मटकीची उसळ करता तशी कुळिथाची उसळ करू शकता. दुसरं म्हणजे ज्यांना किडनी स्टोन आहे तर त्यांनी कुळिथाचा काढा करू शकता. तो कसा? तर 2 चमचे कुळीथ घेऊन त्यामध्ये 2 कप पाणी टाकायचं, ते उकळू द्यावं आणि ते गाळून ते घ्यावे. तर अशाने लघवीलाही साफ होते आणि मूतखड्याची साईज कमी व्हायला मदत होते. तिसरं म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांनी सुद्धा कुळिथाचा काढा करावा, परंतु त्यामध्ये थोडंसं मध आणि हिंग सेंधव टाकून ते घ्यावे, जेणेकरून की त्याच्यात हाय फायबर असतात आणि वजनही कमी होते. चौथं म्हणजे ज्यांना सर्दी, ताप, खोकला आहे अशांनी सुद्धा त्याचा काढा करून घ्यावा, परंतु त्यामध्ये थोडंसं आलं आणि सुंठ टाकावी, ज्याने सर्दी, पडसे, खोकला ही कमी होतं. पाचवं, ज्यांना संधिवाताचा त्रास आहे किंवा संधिवाताचा त्रास आहे अशांनी कुळीथ रात्रभर पाण्यात भिजवून ते सकाळी पाणी घ्यावे, त्यामुळे सूज, ठणका, वेदना या कमी होतात. सहावं म्हणजे ज्यांना चेहऱ्यावर फोड आहेत अशांनी कुळिथाचं पीठ हे चेहऱ्याला मधातून लावावे, ज्याने चेहऱ्यावरचे फोड कमी होतात. तर असं हे उपयुक्त कुळीथ सहजरित्या घरात उपलब्ध आहे, ते तुम्ही नित्य सेवन करा, त्याचा नित्य वापर करा आणि तुम्हाला काय फरक जाणवतो हे मला कमेंट करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.